नमस्कार. उष्णता कमी करण्यासाठी घरगुती उपाय. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आपण काळे मनुके काळे मनुके पाण्यात भिजवून खाणं खूप गरजेचं आहे. त्याने उष्णता कमी होती. चमचाभर जिरे आपण पाण्यात पिल्याने सुद्धा उष्णता कमी होण्यास आपल्याला मदत होते आणि जिऱ्याने वजन पण कमी होतं. उष्णता कमी करण्यासाठी लिंबाचा रस किंवा ऊसाचा रस पिणे खूप गरजेचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात जास्तीत जास्त आपण पाणी प्यावे आणि पाणी माठातील असेल तर अतिउत्तम. आहारात आपण ताकाचा समावेश करावा. काकडी आणि लिंब डाळिंब्याचा रसाचा पण आपण आहारात पुदिना रस समावेश करावा. जास्त प्रमाणात फळे खावी, जी फळे ज्यात जास्त प्रमाणात पाणी आहे. मेथीच्या बियाची पावडर आपण पाण्यासोबत सेवन केली तरी उष्णता कमी होते. जेवणात आपण जास्त तिखट पदार्थ खाऊ नये. नारळाचं पाणी नियमितपणे सेवन केल्याने पण उष्णता कमी होण्यास मदत होते. व्हिटॅमिन सी युक्त फळे, त्यामध्ये लिंबू, संत्रा, मोसंबी या आहारात आपण जास्त प्रमाणात साम समावेश करावा. गुळाचा खडा पाण्यासोबत पिल्यास किंवा पाण्यासोबत खाल्ल्यास उन्हातून आल्यावर आपण ताणही भागते आणि गुळाने उष्णता पण कमी होण्यास रक कमी मदत होण्यास मदत होते. उजवी नाकपुडी बंद करून डावी नाकपुडी जास्त चालू ठेवल्यास आपली उष्णता कमी होते, कारण की डावी नाकपुडी म्हणजे चंद्र नाकपुडी, चंद्रनाडी असते, त्याच्यामुळं ती शांतता आपल्या शरीरात राहते. अनुलोम विलोम केल्याने पण शरीरातील तापमान स्थिर राहते. आणि प्रत्येक काम आहे ना आपण घाईघाईने करायचं नाही, रिलॅक्समध्ये आपण प्रत्येक काम करण्यास सुरुवात केली तर घाईघाई केल्यामुळं शरीरातील उष्णता धावपळीने वाढते. हे तुम्हाला माझे घरगुती काही उष्णता बाबतीत टिप्स आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.